धारणी शहरात आकांक्षित तालुक्यात राष्ट्रीय पोषण महिन्याची जोरदार सुरुवात झाली आहे. नायब तहसीलदार राजेश माळी यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून या रॅलीला प्रारंभ करण्यात आला. संपूर्ण धारणी शहरात काढण्यात आलेल्या या रॅलीत नागरिक, महिला आणि अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने सहभागी झाल्या.
सप्टेंबर महिना संपूर्ण देशभरात राष्ट्रीय पोषण महिना म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने आकांक्षित तालुका धारणी येथे एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प अंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. नायब तहसीलदार राजेश माळी यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीला प्रारंभ केला. या रॅलीत एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी अमोल अंबुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका आणि पंचायत समितीचे कर्मचारी सहभागी झाले.
प्रत्येक वर्षी केंद्र शासनामार्फत सप्टेंबर महिना हा पोषण माह म्हणून साजरा केला जातो. यावर्षी सतरा सप्टेंबर ते सोळा ऑक्टोबर दरम्यान पोषण माह साजरा केला जाणार आहे. यामध्ये प्रामुख्याने सहा थीम आहेत, ज्यामध्ये लठ्ठपणा कमी करणे, पुरुषांचा सहभाग, सुदृढ बालक स्पर्धा आणि महिनाभर वेगवेगळ्या अंगणवाडी केंद्रात वेगवेगळे पोषण माहाचे कार्यक्रम घेऊन त्यामध्ये गावातील लोकांना सहभागी करून हा कार्यक्रम एक चळवळ म्हणून उभी करायची आहे आणि लोकांना पोषणाचे महत्त्व समजून द्यायचे आहे. त्याकरिता आज तालुक्याच्या ठिकाणी आपण एक मोठी भव्य रॅली सर्व अंगणवाडी सेविकांना एकत्र करून तसेच नागरिक, पंचायत समिती धारणी, तहसीलदार Dharni, T H O office Dharni यांच्यामार्फत आपण या ठिकाणी काढलेली आहे.
या रॅली दरम्यान संपूर्ण पोषण देश बलवान सारखे प्रभावी नारे देत महिलांना आणि नागरिकांना पोषण आहार योजनेबाबत जागृती करण्यात आली. ग्रामीण भागातील लाभार्थ्यांनी शासनाच्या या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहनही करण्यात आले. या प्रसंगी गटविकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी वरघट गजानन कोरडे, पंचायत समिती अधिकारी, सर्व पर्यवेक्षिका आणि प्रकल्पाधिकारी कर्मचारी उपस्थित होते. विविध कार्यक्रमातून महिलांना आणि बालकांना योग्य पोषण मिळावे याकरिता मार्गदर्शन करण्यात आले.
आपलं आपल्या धारणी तालुक्यामध्ये आपण दरवर्षी हा कार्यक्रम घेतो, पण आपल्याला आता म्हणजे राज्य आपण फर्स्टमध्ये आलेलो आहोत, त्याच्यासाठी आपल्याला सर्व सेविकांना प्रयत्न करायला, कारण आपण मेळघाट आहे. मेळघाटसाठी आपल्या आदिवासी बांधवांचे जे मुलं आहे यांच्यासाठी आपल्याला पोषण आहाराबद्दल महत्त्व त्यांना सांगायचे आहे आणि त्यांना समजून द्यायचं आहे की पोषण आहार, कारण पोषणामध्ये जेवढे हे आहे, पोषणाशिवाय आपण पोषण जर घेतलं व्यवस्थित तर आपले बालक सुदृढ होतील, आपल्या मेळघाटचं नाव नामोनिशान कुपोषणबद्दल मिट मिटून राहील. आणि सर्व महिलांना जागृत करणं, आपापल्या गावात जाऊन जागृत करणं महत्त्वाचं आहे. आपल्या ज्या धारणी तालुक्यामध्ये आणि चिखलदरा तालुक्यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका आपल्या कार्यक्षेत्रात काम व्यवस्थित करत आहे, पण त्यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नागरिकांचं आणि गावातल्या महिलांचं, गावातल्या नागरिकांचं, प्रत्येकाच्या सर्वांनी आपल्याला सहकार्य महत्त्वाचं आहे, तरच आपण समोर पाऊल टाकू शकू.
राष्ट्रीय पोषण महिना म्हणजेच केवळ एक औपचारिक उपक्रम नसून नागरिकांना निरोगी राहण्यासाठी योग्य पोषणाचे महत्त्व पटवून देणारी मोहीम आहे. धारणी तालुक्यात या उपक्रमाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद निश्चित कौतुकास्पद आहे.